हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आशा's किचनमध्ये. आज मी बनवणार आहे dodkyachi bhaji, हिरवे दोडके, याला शिराळे पण बोलतात. तर मी दोडके आणलेले आहेत, मटकीची डाळ घेतली आहे. तुम्हाला तुमच्याकडे जी डाळ असेल, चण्याची डाळ, मुगाची डाळ, कुठलीही डाळ घेऊ शकता. याच्यात कुठली डाळ टाकून ही भाजी छानच बनते. मटकीची डाळ घेतली आहे मी, एक वाटी घेतली आहे. त्याला चांगलं धुवून घ्यायची आहे, 2-3 पाण्यामध्ये चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याला व्हाईट व्हाईट पावडर असते ती वगैरे सगळे क्लीन होऊन जाते. डाळ धुवून घेतली आहे मी स्वच्छ, आणि त्याच्यात आता थोडा वेळ पाणी घालायचं आहे आपल्याला. जास्त काही भिजायला ठेवायची नाही, डाळ भिजवून घ्यायची नाही आहे, कारण दोडक्याला पण खूप छान असं पाणी सुटतं, त्याच्यात ती डाळ शिजली जाते पटकन. आता हे दोडक्याचे आपल्याला चांगले सालं काढून घ्यायचे, कडक कडक सालं असतात त्याचे. त्या सालाची पण फ्रेंड्स खूप छान अशी चटणी बनते. ही फक्त त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण, जिऱ्याची फोडणी, हिंग जिऱ्याचा तडका, असं ठेचा चटणी बनते त्याची सालाची, खूप छान. आणि आपल्याला या दोडक्याचे असे काप करून घ्यायचे, गोल कापले तरी चालतील, लांब लांब असे बारीक, जास्त काय बारीक चिरून नाही घ्यायचे आपल्याला, जसं आपल्याला पाहिजे तेवढेच कट करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही मी कसे दोडक्याचे काप करून घेतले सगळे. याला 2-3 पाण्यामध्ये क्लीन करून घेते. भिजत नाही ठेवायचं ना कधीच कुठलीही भाजी, दोडका, दुधी, वांगे, बटाटे पाण्यात घालून नाही ठेवायचे फ्रेंड्स, कारण ते शिजत नाहीत आणि त्याचा जो चव असते ती निघून जाते पाण्यामध्ये. तर कधी पाण्यामध्ये नाही ठेवायचं दोडका, दुधी वगैरे भाजी कुठली. एक पालेभाज्या आपण चिरायच्या आधीच क्लीन करून घ्यायच्या, चिरल्यानंतर नाही धुवायच्या. तेल टाकते 2 चम्मच. मी त्याच्यासाठी घेतलंय कांदा, एक टोमॅटो घेतले, लसूण. आणि आता आपलं तेल गरम झालंय, त्याच्यात हिंग टाकलंय, लसूण चेचून टाकलाय, चेचूनच टाकायचं, त्याची खूप छान टेस्ट लागते. 1 चम्मच जिरा टाकायचं आहे आपल्याला, राई, हे चांगलं असं थोडंसं परतून घ्यायचं आहे. कांदा घालते, बारीक चिरून एक कांदा घेतलाय आणि 2-3 हिरव्या मिरच्या टाकल्यात. हे चांगलं लाल आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता, खूप छान लागते ही भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि फ्रेंड्स, तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनेलला तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. माझ्याकडून काय चुकत असेल किंवा काय तुमच्या पद्धतीची भाजी कशी बनवतात ही, हे नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. टोमॅटो टाकला एक बारीक चिरून आणि टोमॅटोवरतीच मीठ टाकायचं की टोमॅटो पटकन मॅश होतो. हळद टाकला 1 चमच, लाल तिखट टाकायचं आहे, काश्मीरी लाल तिखट आहे हा घरगुती मसाला, जसं आपल्याला तिखट पाहिजे कमी जास्त सगळं आपल्याप्रमाणे टाकायचं आहे. आणि धना पावडर टाकला 1 चमच. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे याला, थोडा वेळ तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप झटपट होते बघा, पाहू शकता याला तेल सुटलंय चांगलं, आपलं परतून झालंय कांदा टोमॅटो सगळं. आता याच्यात आपल्याला हे दोडके टाकून द्यायचे आणि डाळ धुवून घेतलेली ती घालायची याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. जास्त पाणी नाही टाकायचं याच्यामध्ये, तुम्हाला जसं थोडं शिजण्यासाठीच थोडासा रस्सा तर नाहीच पाहिजे ह्या भाजीला, ही सुकीच भाजी खूप छान लागते. कोण कोण वाटप घालून पण बनवतं आणि थोडंसं ओलसर पाहिजे तर आपण थोडंसं पाणी घालू याच्यामध्ये. थोडंसं मी पाणी घालणार आहे, 1 कप पाणी घेतलं आहे तेवढं घालणार आहे मी याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून शिजून घ्यायची आहे. 1 कप पाणी घातलं आहे मी याच्यामध्ये, चांगलं मिक्स करूया. पाहू शकता किती सुंदर कलर आला आहे. झाकण ठेवून आपल्याला हे 5-10 मिनटं 10 मिनटं लागतील स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. पाहू शकता दोडकं मस्त आपलं तयार झालेलं आहे, भाजी शिजलेली आहे, खूप छान लागते ही भाजी. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊया. भाजी दोडक्याची तयार झालेली आहे, एवढी टेस्टी लागते. बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे मी चांगली धुवून, ती घालते याच्यावरती. आणि तुम्ही नक्की ट्राय करा अशीच ह्याच पद्धतीने भाजी दोडक्याची तुम्ही नक्की बनवून पहा, एवढी टेस्टी लागते आणि खायला खूपही भारी. एक भाकरीच्या ऐवजी 2 भाकरी खाल तुम्ही. Thank you for watching. Bye bye.